आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
आज या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी मुंबईला जात असलेल्या मराठा बांधवांना पाठिंबा देण्यासाठी RPI Athawale गटाचे नेते महेंद्रजी निकाळजे साहेब आज आपल्यात उपस्थित आहेत. ते त्यांचे पाठिंबारूपी शब्द व्यक्त करण्यासाठी मी त्यांना विनंती करतो.
लोकशाहीची प्रेरणा संघनायक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, धम्मप्रसारक सम्राट अशोक, विश्ववंदनीय बौद्ध भिक्खू संघ, रिपब्लिकन राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संविधानिक आदर्शांना त्रिवार वंदन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर रामदासजी आठवले आणि आज माझ्या अंबाजोगाई शहरातून मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या अंतिम टप्प्यासाठी मराठा आरक्षण मिळवून घेऊन एक विजय होऊन येण्याच्यासाठी माझ्या अंबाजोगाई शहरातील माझे बांधव आज आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार, यांच्या आव्हानानुसार अंतरवाली सराटी मार्गे मुंबई या मोठ्या अभियानामध्ये ते सहभागी होत आहेत. अशा प्रसंगी आज मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आदरणीय डॉक्टर रामदासजी आठवले यांच्या वतीनं मराठा आरक्षणाला पाठिंबा आणि माझ्या या सर्व बांधवांना पाठिंबा देण्याच्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मित्र हो, आपलं आजचं जे आंदोलन आहे 20 तारखेला सुरू होत आहे आणि 26 जानेवारीला मुंबईमध्ये ते त्याचा म्हणजे प्रारंभ होत आहे. 26 जानेवारीचा दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. या प्रजासत्ताक दिनी भारतीय संविधानाच्या पूरक या संविधानाला यशस्वी करणारी ही जी आमची ताकद आहे, म्हणजे महाराष्ट्रामधून पूर्ण देशाला संविधानाच्या संदर्भात संदेश दिला गेला पाहिजे आणि तो संदेश आणि 26 जानेवारीलाच आपल्याला आरक्षण सुद्धा मिळणार आहे अशी भावना आपण बाळगली पाहिजे. मित्र हो, या ठिकाणी आज रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं मराठा बांधवांना जे आरक्षणाचं आम्ही जे समर्थन केलेलं आहे, आपल्या आंदोलनाचा पहिला टप्पा यशस्वी झालेला आहे असं मी मानतो. कारण 54 ते 55 लाख जे प्रमाणपत्र आहेत हे वितरित होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तिथे तो एक टप्पा आपण पूर्ण केलेला आहे आणि आता उर्वरित हे सर्व जे आंदोलन आहे याचा विजयी संदेश तुम्ही लवकरात लवकर तिथून द्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सप्रेम जय भीम, जय रिपब्लिकन भारत, जय रिपब्लिकन राष्ट्रवाद.
जय भवानी.
जय भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा,
एक कुणबी, एक कुणबी, एक कुणबी.
हजार,
आता एक घोषणा देऊ, हा? एक घोषणा. चलो मुंबई जय कुणबी, बरं का? चलो मुंबई जय कुणबी.
चलो मुंबई जय कुणबी, चलो मुंबई जय कुणबी, चलो मुंबई जय कुणबी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे.
एवढी बारकी आंघोळ केली.
गोठेहूनच.